विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव नेहा राजेश देशमुख. मा माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी तुम्हाला मी तुम्हाला गोष्टी पु संस्काराच्या या या पुस्तकाविषयी थोडे सांगणार आहे. या पुस्तकाचे लेख लेखक आहे डॉक्टर सौ सुधा खराटे. या या पुस्तकाची किंमत आहे या पुस्तकाची किंमत आहे साठ रुपये. व या पुस्तकाला या पुस्तकाला साठ पेजे आहेत. या पुस्तकात छोट्या छोट्या व सुं छोट्या छोट्या व गमतीदार गोष्टी आहेत. मी तुम्हाला त्या त्यामधील गोष्ट गोष्ट सांगणार आहे. एक मा एक श्रीमंत शेतकरी अस असतो. त्याच्या त्याच्या घरचा सर्व कारभार त्याची त्यांची प त्याची पत्नी सांभाळत होती. काही दिवसांनी त्यांच्या पत्नीचे निधन झाले. काही दिवसांनी त्याच्या पत्नीचे निधन झाले व त्याला त्यांना प्रश्न पडला की आता माझा सर्व का माझा सर्व कारभार कोण सांभाळणार? तर त्याला त्याला तीन तीन सुना होत्या. त्या तीन सुना होत्या. त्यातील तो म्हणाला, मी तर तीन सुनांना मी तर तीन सुनांना चा चावीचा गुच्छा देऊ शकत नाही. तर त्यां ते म्हणाला तो म्हणाला, मला तर एक परीक्षाच घ्यावी लागेल. त्यामध्ये तो म्हणाला, मी च तुम्हा तिघींना मी तुम्हा तिघींना पाच दाणे देणार आहे. तुम्हा तिघींना पाच गव्हाचे दाणे देणार आहे. चार दिवसां चार वर्षांनी मी वापस येणार. ज्यांच्याजवळ जास्त दाणे राहिले त्याला ही चावीचा गुच्छ देणार. पहिली मा पहिली सून म्हणाली, याला तर काय सम याला तर याला या पाच जणाला काय सांभाळायचे या पाच जणाला काय सांभाळायचे एवढे, म्हणून तिने फेकून दिले. दुसरी म्हणाली, या मा हा तर मला म्हणा बाबा तर आल्यावर मला म्हणणारच आहे की ह्या हे पाच दाणे खा आणि मी तुम्हाला आश आशीर्वाद देणार. त्याकरता जर आपण लवकर खाल्ले तर त्यापेक्षा चांगलं होईल. तिसऱ्या सुनेनं तसं नाही केलं. तिसऱ्या सुनेला तिसऱ्या सुनेला चावीचा काहीच ला लालच नव लव काहीच गर्व नव्हता. त्यामुळे ती तिने तिला वाटले की आपण हे जर पाच दाणे विकले तर चार वर्षांनी आपल्याला खूप सारे गव्हाचे दाणे मिळतील. त्याने त्याने चार वर्षांनी गव्हाच्या दाण्याचा गोदाम भरला. त्यानंतर चार वर्षांनी वा त्या माणूस वापस आला व पहिल्या पहिलीला विचारले, हे बघा दा हे बघा दाणे पाच मी सांभाळून ठेवले. व दुसरी दुसरीने पण दाखवले. पण तिसरी वा आजोबाच्या हात धरून पल गोदामाकडे गेली गोदामाकडे गेली व म्हणाली, हे बघा बाबा, मी या पाच दाण्याने पूर्ण गोदाम भरले आहे. तुम्ही एखाद्या माणसाला घ्या आणि एखाद्या माणसाला घ्या आणि ते गोदामातले दाणे विका. तर माणूस म्हणाला, सुनबाई, तू या परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक घेतला आहे, त्या त्यामुळे मी तुला हे पा मी तुला हे पा गुच्छ देणार. या गोष्टीतून असे कळ कळते की चातु चातुर्याने केलेले काम कधी पण यशस्वी असते. धन्यवाद.